रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 263. म्हणविती ऐसे आईकतो संत, न देखी जे होत डोळा कोणी, ऐसियांचा कोण मानितो विश्वास, निवडे तो रस घाई डाई, पर्जन्याचे काळी वोहोळाचे नद, ओसरले बुंद न थारेची, हिऱ्या ऐशा गारा दिसती दुरोन, तुका म्हणे घण न भेटे तो. काही लोक स्वतःला संत म्हणून घेत असतात असे मी ऐकतो, पण ते संत कोणत्या प्रकारचे आहेत हे मात्र मी बघितले नाही. वस्तुस्थितीने संत नसताना आम्ही संत आहोत म्हणून जे जगाला सांगतात त्यांच्यावर कोण शहाणा विश्वास ठेवील? चरकात ऊस घातल्यावरच त्यातील रस वेगळा पडत असतो. त्याप्रमाणे जगाच्या घावडावात ज्याची शांती ढळत नाही तोच खरा संत म्हणून निवडला जातो. पावसाळ्याचे दिवसात ओहोळाचे सुद्धा नद होतात, पण पावसाळा संपताच त्या ओहोळात पाण्याचा एक थेंब सुद्धा राहत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, गारा दुरून बघितल्या म्हणजे त्या हिऱ्यासारख्या दिसतात, पण जोवर त्यांची घणाशी भेट झाली नाही तोवरच शोभतात. त्याप्रमाणे संत परीक्षेच्या वेळी कळत असतात. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.